कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आले घरच्या घरी चाळीशीनंतर तुम्ही स्किन केअर कसं करायचं ते. ह्या सगळ्या रेमेडीज ट्राईड अँड टेस्टेड आहेत आणि मी स्वतः पण त्या वापरते, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून बघा. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के याचा रिझल्ट आहे, म्हणून तुम्ही ट्राय करा. आणि मी जे सांगते ते घरगुती सगळं अवेलेबल असतं. सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपल्या आहेत ॲलोवेरा. ॲलोवेरा जर घरात अवेलेबल असेल तर उत्तम, आणि जर नसेल घरात तर रोप सगळ्यांच्या असतंच, कारण ते खूप म्हणजे खूप उपयोगी आहे, आयुर्वेदिक आहे. स्किन केअर तर करतंच, पण आपल्याला ते इंटेक म्हणजे आपण खाऊ पण शकतो, त्याचा ज्यूस काढून त्याचा आतला गर काढून आपण खाऊ शकतो. ते जर अवेलेबल नसेल तर तुम्हाला घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल, जे रेडीमेड असतं. मी पतंजलीचं वापरते, तुम्हाला मी इथला ब्रँड नाही ठेवला आहे, मी क्रॉप करून ठेवला आहे. तुम्हाला जे आवडतं ते, जे सूट होतं ते तुम्ही घ्यायचं आहे. नुसतं ॲलोवेरा जेल जरी रात्री झोपताना तुम्ही लावलं ना तर त्याचा इतका इफेक्ट होतो आणि चेहऱ्यावरच्या रिंकल्स, ड्रायनेस तर पूर्ण फक्त ॲलोवेरा जेलने बंद होतं. नंतर आहे आपलं कॉफी. कॉफीमध्ये जेव्हा तुम्ही मध मिसळता तेव्हा त्याच्यामध्ये एक वेगळा गुणधर्म तयार होतो आणि इन्स्टंट ग्लो येतो. तुमचे पिगमेंटेशन, जे पण तुमच्या चेहऱ्यावरती डाग धब्बे आहेत ते जायला सुरुवात होते. जर ते थोडंसं घट्ट झालं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मिल्क पण मिक्स करायचं आहे आणि मग तुम्हाला मिल्क, कॉफी आणि मध एकत्र करून लावायचं. चिमूटभर साखर म्हणजे पिठी साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता. मध हा एवढा गुणकारी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर बनाना मिक्स केला ना, म्हणजे बनानाचं थोडंसं पल्प काढायचं आणि त्याच्यामध्ये मध मिक्स करायचा आणि तो चेहऱ्याला लावायचा, छान ॲप्लाय करायचं आणि दहा मिनिटांनी चेहरा एक वॉर्म वॉटरने किंवा थंड पाण्याने पण धुवून घेऊ शकता. इन्स्टंट ग्लो येतो आणि हे तुम्ही करून पाहाच. घरात जर बनाना अवेलेबल असेल, केळ अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की करून पहा. मध आणि केळाचा हा उपाय. फक्त केळीसुद्धा चालते, पिकलेलं केळ घ्यायचं, ते कुस्करायचं आणि ते सरळ चेहऱ्यावर लावायचं आणि मग येतो इन्स्टंट ग्लो. तर तुम्ही ह्या सगळ्या रेमेडीज ज्या मी सांगते ना त्या घरी घरी अवेलेबल असणाऱ्या सामानात आहेत, तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये रिझल्ट सांगा. आता येते आपली विटॅमिन ईची गोळी. विटॅमिन ई तीस ते पस्तीस रुपयांमध्ये आरामशीर आपल्याला कुठल्या पण केमिस्टकडे मिळतं आणि फक्त विटॅमिन ई मागा तर खूप साऱ्या गोळ्या आहेत तशा, म्हणजे ई इवॉन वगैरे असं नाव वेगवेगळं आहे, तर त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल मिक्स करून तुम्ही लावा आणि रिझल्ट बघा. दह्याचं तर दही, राईस पावडर म्हणजे तांदळाचं पीठ आणि हळद मिक्स करून एकदा लावून बघा, त्याच्यामध्ये पण खूप इन्स्टंट ग्लो येतो. आणि तुम्हाला जर ड्राय स्किन असेल तर त्याच्यामध्ये दोन ड्रॉप कोकोनट ऑइल टाका. सगळ्यात इम्पॉर्टंट, पाणी तुम्हाला सात ते आठ ग्लास प्यायचे आहेत, कारण पाण्यामुळे तुमची स्किन तुकतुकीत राहणार आहे आणि एव्हरग्रीन यंगर दिसणार आहे. तेव्हा पाणी जर कमी असेल ना तर मॉइश्चर कमी होऊन डिहायड्रेट होते आपली स्किन. सो पाणी प्यायचंच आहे. मेन सकाळी उठल्यानंतर मेडिटेशन खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे स्किन ग्लोईंगसाठी अजून चार चांद लागतात, अजून ॲडिशनली तुम्हाला त्याचा फरक फरक पडतो आणि खूप इफेक्ट होतो. सो मेडिटेशन खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, जे तुम्हाला रेग्युलरली करायचं आहे. योगाची तर बातच नाही आहे. योगासनं केल्यानंतर तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फुल म्हणजे ओव्हरऑल बॉडीसाठी योगासनं किती महत्त्वाचे आहेत आणि चेहऱ्याच्या टवटवीतपणासाठी तर त्याचा जवाबच नाही आहे. इतकं युजफुल आहे हा योगासनं सकाळी उठून करणं. सो योगासनं पण तेवढीच महत्त्वाची आहे. आणि आता थोड्याशा टिप्स ज्या तुम्ही घरगुती करू शकता. हे जे जवस दिसतंय ना फ्लेक्सीड्स, याची पावडर करून घ्या. कच्चं असेल तर चालेल, थोडं थोडंसं रोस्ट करू शकता. त्याच्या पावडरमध्ये जेव्हा तुम्ही हनी मिक्स करून चेहऱ्याला लावता ना, पण ती पावडर केल्यानंतर पूर्ण चाळून घ्यायची, फाईन पावडर पाहिजे. इतका इतका बेस्ट रिझल्ट मिळतो ना ह्याचा. मी स्वतः हे ट्राय करते आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फ्लेक्सीड्स तर खाण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे, ते तर रेग्युलरली खायचंच आहे. रोस्ट करा, त्याचे लाडू बनवा, काही करा, पण इंटॅक्ट तर कराच, पण चेहऱ्यावर सुद्धा तुम्हाला ते लावायचं आहे. उपाय आहे, एक बटाटा घ्यायचा, त्याला मस्त किसून घ्यायचा, त्याचा ज्यूस काढून घ्यायचा. वरचा जो चोथा राहतो ना त्याच्यामध्ये दूध टाकून पहिलं स्क्रबिंग करून घ्यायचं. त्याचं जे पाणी आपण गाळून घेतलेलं ना त्याचं वरचं पाणी काढून खाली जो चिकटलेला स्टार्च असतो त्याच्यामध्ये हनी आणि बेसन पीठ घालून त्याचा मस्त पॅक बनवून आपल्या चेहऱ्याला लावायचा. तीस मिनिटं तो सुकू द्यायचा आणि मग जे पाणी उरलेलं ना बटाट्याचं आपण गाळून घेतलेलं, त्या पाण्याने थोडंसं चेहरा ओला करून हलक्या हाताने थंड पाण्याने धुवून घ्या. हा जो इन्स्टंट उपाय आहे ना, तुम्हाला जेव्हा खूप असं घाई असते, जेव्हा तुम्हाला पार्लरला जायची वेळ नसते अजिबातच, समजा संध्याकाळी एखादा फंक्शन आहे, तेव्हा तुम्ही हा इन्स्टंट उपाय करून बघा. बटाटा, त्याचा स्टार्च आणि त्याच्यावरचं पाणी, हनी, बेसन आणि दूध ते मिक्स करून जसं मी स्टेप बाय स्टेप सांगितलं तसं एकदा वापरून बघा आणि इतका इतका त्याचा तुमचा ग्लो दिसेल ना तुमच्या चेहरा, पार्लरपेक्षाही जास्त ग्लो येईल. तेव्हा ट्राय करून बघा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय श्रीराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye, take care.